मित्रांनो, ते म्हणतात ना, घर का भेदी लंका ढाय. भारताचा इतिहास जर तुम्ही वाचला तर इतिहासामध्ये भारतालाच आतून खोकले करणारे लोक तुम्हाला मिळतील. पृथ्वीराज चव्हाणचं उदाहरण घ्या किंवा छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यामध्ये सगळ्यात मोठा कोणाचा हात होता हे जरी तुम्ही बघितलं तरी तुम्हाला कळेल की भारताचा इतिहास हाच गद्दारांनी भरलेला आहे. आता यांचं नेमकं करायचं काय, त्यात मोठी भर पडली आहे ट्रॅव्हल विथ जो नावाच्या ज्योती मल्होत्राची. आता त्यांनी खरंच पाकिस्तानसाठी गुप्तहेरी केली आहे का, पाकिस्तानला काही आपले सिक्रेट्स दिले आहे का, याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज आपण यूट्यूब, एक यूट्यूबर फेमस जे ट्रॅव्हल ब्लॉगर आहे, ट्रॅव्हल विथ जो असं नाव असं एक त्यांचं हे सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यांचे व्हिडिओ तुम्हाला India, पाकिस्तान, चायना, बेल्जियम अजून कुठल्या कुठल्या देशामध्ये जाऊन मिळतात. जवळपास साडेतीन लाख त्यांचे फॉलोअर आहेत. आता मित्रांनो, साडेतीन लाख फॉलोअर असणारे भारतामध्ये कमी यूट्यूबर नाहीत. गस्त रस्ते बोळीतून जाताना किंवा गल्ली गल्लीतून जाताना तुम्हाला एक तरी असा व्यक्ती मिळेल की ज्याचे दोन लाख तीन लाख फॉलोअर आहेत. पण हा असा एक यूट्यूबर छोटा एवढी लॅविश लाईफ लाईन सस्टेन करू शकतो का? किंवा जी व्यक्ती हिसारची म्हणजे ज्योती मल्होत्रा या हिसारच्या आहेत, त्या कधी हरियाणाच्या चीफ मिनिस्टरला भेटल्या नाही, पण त्या पाकिस्तानच्या पहिला मुख्यमंत्री मरियम नवाज यांना भेटतात. पाकिस्तानचा गुप्तहेर जो I S I एसचा एक ऑफिस ऑफिसर होता, जो भारतामध्ये सुद्धा एम्बसीमध्ये होता, म्हणजे पाकिस्तानच्या एम्बसीमध्ये हाय कमिशनमध्ये, तो दानिश याच्याशी सुद्धा तुझे कॉन्टॅक्ट आहेत. आणि असं म्हटलं जातं की पाकिस्तानचे काही जे गुप्तहेर ऑफिसर आहेत त्यां-, त्यांचे नंबर तिने वेगळ्या नावाने सेव्ह करून ठेवलेत. आता मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की पाकिस्तानचे मोबाईल नंबर तुमच्या नावा मोबाईल नंबरमध्ये सेव्ह असू शकत नाही. पण मित्रांनो, समजून घेण्याची गोष्ट आहे की पहलगाम हमला जो झाला, पहलगाम हमल्याच्या आधी जवळपास पहलगामला किंवा काश्मीरला तुम्ही व्हिजिट केव्हा करता? जेव्हा सर्दी राहते किंवा जेव्हा थंडी राहते तेव्हा तुम्ही तिथे तिथे नक्कीच जाणार नाही. हे थंडी हवेचे ठिकाणं उन्हाळ्यामध्ये तुम्ही जेव्हा तिथे उन्हाळ्याने जेव्हा तापलेलं राहता किंवा उन्हाळ्याने परेशान झालेलं राहता तेव्हा तुम्ही काश्मीरसारख्या ठिकाणी, हिमाचलसारख्या ठिकाणी फिरायला जाता. पण ह्या ज्योती मल्होत्रा जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्येच पहलगाममध्ये होत्या. त्यानंतर त्यांनी पाकिस्तानला व्हिजिट केली, त्यानंतर त्यांनी बाकी ठिकाणी व्हिजिट केली आणि भारताच्या सेन्सिटिव्ह एरियाजमध्ये ह्या व्यक्ती जायची. आता मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट समजण्याची गरजेची गरज आहे की इफ्तार पार्टीसाठी पाकिस्तानवरून तिला इन्व्हिटेशन येतं आणि पाकिस्तानमध्ये मरियम नवाजसोबत किंवा दानिश तिथल्या ऑफिसरसोबत ही भारताची यूट्यूबर ज्योती मल्होत्रा इफ्तार पार्टी करते. अहो, हे सगळ्यांना स्वातंत्र्य मिळतं का? स्वातंत्र्य म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे त्याच्यामध्ये article nineteen to twenty one freedom of speech and expression, life to right to life and liberty, याचा आपण फायदा घेतो आणि कुठेही फिरण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे. Freedom to move anywhere in India, outside India, आपल्याला स्वातंत्र्य आहे. पण अशी व्यक्ती जिला पाकिस्तानचे तीन वेळा विजे भेटतात, अहो मित्रांनो याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला काळं आहे की डाळीमध्ये काही काळं आहे की पूर्ण डाळच काळी आहे याचा विचार करावा लागेल. पण मित्रांनो ह्या गोष्टीचं तात्पर्य काय की ती व्यक्ती पहलगामला जानेवारी फेब्रुवारीमध्ये होती, जेव्हा कडाक्याची थंडी भारतातच, माझ्या महाराष्ट्रात असेल किंवा भारताच्या अन्य कोपऱ्यात असेल तेव्हा तिथे थंडी असते, तेव्हा काश्मीरला कोण जातं? ती होती, त्यानंतर पाकिस्तानमध्ये गेली, पाकिस्तानमधून मग चायना इकडे तिकडे गेली आणि त्यानंतर पहलगाम हा अटॅक झाला. आता मित्रांनो खरंच एक युट्यूबर एवढं करू शकते का? जर तिच्या बँक बॅलन्स बघितलं साडेतीनशे साडेतीनशे के म्हणजे जवळपास साडेतीन लाख फॉलोअर त्या व्यक्तीचे आहे आणि साडेतीनशे साडेतीन लाख व्यक्ती फॉलोअर असलेली व्यक्ती चायना, बेल्जियम, इकडे तिकडे पाकिस्तान एवढ्या ठिकाणी व्हिजिट कशी करू शकते? ठीक आहे, मान्य करू आपण की पैसा सेव्हिंग केला असेल, पण पैसा खर्चला तर बी असेल ना. तर एवढा पैसा यूट्यूब देत नाही की मित्रांनो तुम्ही पाकिस्तान, चायना इकडे तिकडे व्हिजिट करून येसाल. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, डाळीमध्ये नक्कीच काळा आहे. आता तिला पोलिसांनी हिरासतमध्ये घेतलंय आणि तिची विचारपूस आणि चौकशी चालू आहे. असे भारतामध्ये कितीतरी युट्यूबर भरलेले आहेत, असे भारतामध्ये कितीतरी युट्यूबर आहेत ज्यांना पाकिस्तानकडून फंडिंग होते, ज्यांना पाकिस्तानचा नॅरेटिव्ह पुढे ढकलण्यासाठी फंडिंग होते. तुम्हाला माहिती असेल पहलगाम अटॅकच्या वेळेस सुद्धा, पहलगाम अटॅक जेव्हा झाला, जेव्हा आपल्या मासूम बेसु बेगुना लोकांचे तिथे जीवन जीवन गेले किंवा तिथे जीव गेले, त्या टेररिस्ट लोकांनी त्यांचा जीव घेतला, तेव्हा ह्या टेररिस्टांशी सहानुभूती किंवा टेररिस्टांबद्दल किंवा पा India ने पाक पहलगामवरती जो अटॅक केला किंवा India ने सॉरी India ने जो पाकिस्तानमध्ये जाऊन घुसून पाकिस्तानला मारलं त्याच्याबद्दलही प्रूफ मागणारे भारतीय जमात ही जी त्याला म्हणतो ना आपण हिरा मंडीची जमात भारतामध्ये आहे, त्या व्यक्तींचं काय करायचं याचा विचार आपल्याला नक्कीच करावा लागेल. स्वातंत्र्याच्या नावाखाली देशाची देशाशी गद्दारी करणं हे कितपत योग्य आहे हे तुम्हाला कळायलाच पाहिजे. ज्योती मल्होत्रा ह्या गुन्हेगार आहेत की त्या त्यांच्यावरती काही डाऊट आला आहे त्यामुळे पोलिसांनी हिरासतमध्ये घेतलं आहे याच्याबद्दल मी काही बोलत नाही. त्या जर गुन्हेगार नसतील किंवा त्यांनी जर अशा कुठल्या प्रकारची घटना केली नसेल तर त्या नक्कीच सुटून येतील. आपला कायद्यावरती आणि आपला ज्युडिशियरीवरती आपला विश्वास आहे. आपली ज्युडिशियरी हे एक under article fifty of the Indian Constitution there is a separation of power between legislature sta legislature judiciary आणि एक्झिक्युटिव्ह. तर ज्युडिशरी आपली स्वातंत्र्य आहे. ज्युडिशरीनी याच्या आधी पण खूप मोठमोठाले निर्णय दिलेले आहे, त्यामुळे ज्युडिशरी हे स्वातंत्र्य आहे ठरवण्यासाठी की तिने खरंच देशाची गद्दारी केली आहे की नाही केली आहे. पण मित्रांनो हा किती आपण म्हणतो ना त्याला धोक्याचे संकेत आहे की भारतामध्येच असलेली, भारताच्याच ताटात खाणारी, त्याच ताटाला छद्र करणारे असे युट्यूबर भारतात आहेत. त्या युट्यूबरची काही कमी नाही जे तुम्हाला प्रूफ विचारतील की पा भारताने पाकिस्तानमध्ये जाऊन जे ठोकलं आहे त्याचे प्रूफ द्या. त्यामुळे इंडियन आर्मी असेल, नेव्ही असेल, त्यांना कॅमेरा त्या डिव्हाइस जाऊन घेऊ लागतो आणि पाकिस्तानचा प्रिव्हियस पहिले पाकिस्तानची पोझिशन काय होती आणि आता बॉम्बस्फोट किंवा आपण तिथल्या हवाई अड्डे उडवल्यानंतर काय पोझिशन झाली आहे किंवा काय परिस्थिती आहे हे दाखवावं लागतं. म्हणजे आपण आपल्या आर्मी विरुद्धच प्रश्नचिन्ह उभे करतो आणि हेच प्रश्नचिन्ह पाकिस्तान तिथे सांगतो.
तुम्हाला माहिती असेल, पाकिस्तानच्या डिफेन्स मिनिस्टरला एका फॉरेन मीडियाच्या मीडियावाल्या रिपोर्टरने तिला प्रश्न त्याला प्रश्न विचारला की तुमच्याजवळ काय प्रूफ आहे, तर त्यांनी काय उत्तर दिलं, all over Indian social media. आता तो तर गध्याचा बच्चा आहे, ठीक आहे, पण हे इंडियन सोशल मीडियातले असे कोण व्यक्ती आहे, असे कोण गद्दार आहेत, असे कोण मीर कासिम आणि मीर जाफर आहे, त्यांना शोधण्याची गरज आहे. अहो, सैन्य हे भारताच्या बाहेरच्या शस्त्र शत्रूविरुद्ध लढेल, पण जो आतमध्ये बसलेला झिरो पॉईंट फाईव्ह फ्रंट ज्याला म्हणतो आपण, जे भारतात बसलेले गद्दार आहेत त्यांचं काय करणार, याचा आपल्याला निर्णय घेणं योग्य आहे, याचा निर्णय आपल्याला घेणं गरजेचं आहे. तुमचं मत काय, ज्योती मल्होत्रांनी ते जे केलं त्याच्यामध्ये त्या गिल्टी असतील की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं मत काय आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.